हाय फ्रेंड, कसे आहात? हे बघा, आज आम्ही बैल पोळ्याचा चिखलाचे बैल बनवत आहोत. हे आहे चिखल. हे पाहू शकता, आम्ही बैल तयार करत आहोत. कसे बनत आहेत ते कमेंटमध्ये सांगा. हे आम्ही दरवर्षी बैल बनवतो आणि याची पूजा करतो. चिखलाच्या बैलाचा पहिला मान असते आमच्या घरी. मग आपल्या बैलजोडीला फिरून आणून नैवेद्य देतात. हे चिखलाचे गणपती आहेत. दरवर्षी चिखलाचे बनवून त्याची पूजा करावं लागते. मला तर वाटते काही दिवसानंतर आपल्याला बैल पण बघायला मिळतात की नाही की, कारण की या नव्या युगामध्ये पूर्ण ट्रॅक्टरनं पेरणी होत आहे, पूर्ण ट्रॅक्टरनं काम होत आहे. नांगरणे, वखरणे, पेरणी. काही दिवसाला संपूर्ण बैल काय दिसतील का माहीत नाही, पण आता थोडे बहुत बैल जेवढे राहिलेले आहेत सगळेजण ट्रॅक्टरनंच पेरण्या करत आहे, ट्रॅक्टरनंच खत टाकत, सगळं काही ट्रॅक्टरनं करत आहेत. तर या बघूया आपण काय काय होते काय काय नाही. तर आम्ही तर घरीच बैल बनवता आणि त्याची पूजा करता. हे बघा, आम्ही बैल बनवलेले आहेत घरी, मातीचे चिखलाचे बैल कसे झालेत काय नाही कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्याकडे कसे बैल बनवतात हे पण सांगा. अशा प्रकारे आमचे बैल जोडी तयार झालेली आहे. आम्ही आता पूजा करीत आहोत. पूजा झालेली आहे. पूजा धरून आता संध्याकाळी नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य धरायचा आहे. कमेंटमध्ये सांगा बैलजोडी कशी बनवले काय नाही, छान झाले का? दरवर्षीप्रमाणे या वर्षी आम्ही बैलजोडी बनवलेली आहे. चॅनल आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
होय हो. शीतल देखो गेली.
गेले दुपारी.
माय कसं काय हो? फुलं होते बाय.
अगरबत्ती.
मग आता किती
हम्म.
छान आला.